बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यामधून, कारण पुण्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय आणि याचमुळे पुण्यातील दिवे घाटामध्ये सध्या पावसाचं हे विहंगम दृश्य आपण पाहतोय. डोंगर दऱ्यांमधून पाण्याला वाट फुटते आणि इथे छोटे छोटे धबधबे हे आता प्रवाहित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तसंच दरड सुद्धा कोसळल्याचं पाहायला मिळतंय. जो डोंगरावरचा जो काही दगड असतो, जो राडारोडा असतो, तो सुद्धा आता या घाटामध्ये रस्त्यांवरती येऊ लागलेला आहे. त्यामुळे हे जे डोंगरावरून जे पाणी वाहू लागले त्याच्यासोबतच माती सुद्धा आता ती रस्त्यावरती यायला लागली आणि हीच माती बाजूला करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवरती आता सुरू झालेलं आहे. पुण्यातील दिवे घाटातली ही दृश्य आहेत. डोंगरावरून पाणी आता वाहू लागलंय, त्यामुळे रस्ता विस्तारीकरणाचं जे काही काम सुरू होतं ते पावसाच्या पाण्यासोबतची जी ही माती होती ती सुद्धा आता रस्त्यावरती येऊ लागलेली आहे. पुण्यातल्या दिवे घाटातली ही दृश्य आहेत. पावसाचं पाणी हे डोंगरामधून आता खाली बरसतंय आणि जे तिथे दिवे घाटामध्ये जे काम सुरू होतं या कामासाठी जी काही वाळू जी तिथे होती ती सुद्धा आता जमिनीवर येण्यास सुरुवात झालेली आहे आणि हीच वा-, वाळू जी आहे ती वाहतुकीस अडथळा ठरू नये म्हणून आता ती बाजूला करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे.